नमस्कार. 20/1/2026 म्हणजे उद्या सभापती, नियोजन समिती, स्थायी समिती यांची निवडणूक शेगाव नगरपालिकेमध्ये होणार आहे. साधारणतः सकाळी 11 वाजता या निवडणूक प्रक्रिया सुरुवात होणार आहे. आपली शेगाव नगरपालिका ही ब दर्जाची असल्यामुळे, ब दर्जाची म्हणजे ज्या शहराची लोकसंख्या ही 75 ते 1 लाखाच्या दरम्यान असते, ते नगरपालिका ब दर्जा मोडते. त्यामुळे शेगाव नगरपालिका ब दर्जाची आहे. तर या ठिकाणी एकूण 5 सभापती आणि 2 समिती आहेत. तर 5 सभापती कोणते? ते पुढीलप्रमाणे: सार्वजनिक बांधकाम सभापती, पाणी पुरवठा व जल निस्सारण सभापती, आरोग्य सभापती, शिक्षण सभापती, महिला व बालकल्याण सभापती असे एकूण 5 सभापती आहेत. तसेच नियोजन समिती आणि स्थायी समिती अशा 2 समिती आहेत. म्हणजे एकूण 5 सभापती आणि 2 समित्या. अशा प्रकारे आपल्या शेगाव नगरपालिकेतून 5 सभापती आणि 2 समित्या आहेत. ज्या शेगाव शहराचा विकास कसा करावा, शेगाव शहराचा विकास कसा होईल, त्याच्यासाठी याचं गठन करण्याचं असतं. आता 2 समित्या ज्या आहेत, एका नियोजन समिती, नियोजन समितीचं कार्य पुढीलप्रमाणे: वर्षभरामध्ये आपल्याला कशा प्रकारचं नगरपालिकेच्या विकास कामाचे नियोजन करायचं, कोणकोणते कामाला प्राथमिकता द्यायचं, त्याचं नियोजन ही नियोजन समिती करत असते. आणि स्थायी समितीचा आपण जर विचार केला, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्थायी समिती. या ठिकाणी नगरपालिकेचा वर्षभराचा ताळेबंद म्हणजे साध्या भाषेत म्हटलं की अर्थसंकल्प कशा प्रकारे तयार करायचा, कोणते आर्थिक धोरणं तयार करायचे, याच्यासाठी स्थायी समिती काम करत असते. असा झाला आपल्या शेगाव शहर नगरपालिकेचा सभापती आणि समित्यांचा हा अभ्यास. तर आता उद्या कोणकोणते सभापती बनू शकतात? भारतीय जनता पार्टीचे एकूण 15 नगरसेवक निवडून आलेले आहेत. तसेच शिंदे शिवसेना गटाचे 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. असे एकूण 17 महायुतीचे नगरपालिकेत निवडून आलेले आहेत. तर याच्यामध्ये प्रामुख्याने 5 नगरसेवक जे अनुभवी आहेत ते पुन्हा या ठिकाणी नव्याने निवडून आलेले आणि 12 नगरसेवक हे नव्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर आता 12 5 17 ह्या जुने आणि नवे याच्या कशा प्रकारचं संगनमत करून या ठिकाणी किती नवीन चेहऱ्यांना आणि किती जुन्या चेहऱ्यांना या नगरपालिकेत संधी भेटते हे उत्सुकता ठरणार आहेत. तर उद्या सभापती आणि समित्यांच्या नियुक्त्या होणार आहेत. तर पाहूया कोण कोण सभापती बनतं आणि कोण कोण समितीमध्ये जाते, त्याची इत्थंभूत संपूर्ण माहिती आम्ही आपल्याला आमच्या युवा न्यूज चॅनलद्वारे उद्या संध्याकाळी 8 वाजता आमच्या चॅनलवर प्रसारित करणार आहेत. तर चला पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी 8 वाजता. हो, जर ज्या दर्शकांनी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो केलं नसेल, त्यांनी आजच करून घ्यावं, जेणेकरून सर्व प्रकारचे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकू. नमस्कार.